काय होतंय तुम्हाला?
मला मणक्यात गॅप आहे, सर्दीचा त्रास आहे, डावा पाय आणि उजवा हात दुखतोय माझा.
हं, हं. मुंग्या येतात.
मुंग्या येतात, सुन्न पण होतं, बधीर होतं कधी कधी.
अजून?
चालताना दुखतो आणि असं गळटल्यासारखं होतं.
विकनेस येतोय.
हां.
पण मी तुमची नाडी चेक केल्यानंतर तर लक्षात भरपूर काय वेगळं आलं. पोट साफ नाही आहे, ॲसिडिटी होती,
आता ते खूप वर्षांपासूनचा त्रास आहे मला तसंच.
गॅसेसचा प्रॉब्लेम आहे.
हो आहे.
ते हे जे पहिले ह्या सगळ्या गोष्टीला क्लिअर करायला लागेल. आपण ते क्लिअर करू. ठीक आहे, आपण एक ट्रीटमेंट करून बघूया. मला थोडं चालून दाखवा फक्त. इथं इथे इथं तिकडे तोंड करून जरा दोन्ही पायावर बाथरूमला बसतात तसं बसा. अच्छा, बसायला त्रास
होतो.
कुठं? गुडघ्यावर ताण यायला लागलाय?
गुडघ्याला ताण येत नाही, नस दबते, मुंग्या येतात पायाला.
कुठं कुठं न जपते?
लवणीमध्ये.
ओके, ठीक आहे, उठा. जरा मांडी घालून बसून दाखवा. आता कुठं त्रास होत आहे?
ह्या पायाला.
ठीक आहे, उठा, बस. मी ट्रीटमेंट करेन. ट्रीटमेंट केल्यानंतर त्रास झाला तर सहन करणार का?
हो करते.
आणि ट्रीटमेंट करून त्रास होईल तर त्रास तर निघून जाईल. ते काही मसल्स खुले केल्यानंतर त्रास होतो. पण त्याच्या व्यतिरिक्त जर मी व्यायाम दिला, जर व्यायाम नाही केला तर दुसरी ट्रीटमेंट देणार नाही.
नाही, करीन ना.
व्यायाम हा कंपल्सरी आहे.
करीन करीन.
हे तुम्हाला जे तुम्ही सांगितलं, तुम्हाला मणक्यामध्ये गॅप आहे, मानेमध्ये गॅप आहे, एक्सरे MRIमध्ये पण काढला ना.
हो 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 करीन. हो हो.
ठीक आहे, आपण एक ट्रीटमेंट करून बघूया काय फरक पडतो. पण व्यायाम कंपल्सरी करायचा आहे.
हो हो करीन.
व्यायाम जर नाही केला तर मी दुसरी ट्रीटमेंट देणार नाही.
करीन करीन.
ठीक आहे, धन्यवाद.